नमस्कार मित्रांनो, आता आपण बनवणार आहोत नवीन रेसिपी. नवीन रेसिपीमध्ये धपाटे. धपाटे म्हणजे थालीपीठ पण बोलतात त्याला. तर त्यासाठी आपण दुकानातून रेडीमेड धपाट्यांचं पीठ आणलेलं आहे आणि आता घेणार आहोत आपण. त्यामध्ये काय काय घेणार आहोत?
हे डब्बा थालीपीठचं घेतले पीठ, त्यात टाकते लसूण आणि हिरवी मिरची बारीक मिक्सरला वाटलेली, कोथिंबीर, हिरव्या कांद्याची पात आणि कांदा आणि आपला साधा कांदा. तुम्हाला व्हेजिटेबल टाकायची असली भाजी तर ते पण टाकू शकतो. हे लाल मिरची पावडर, हळद, मीठ आणि धना पावडर आणि गरम मसाला.
याला आता आपण मिक्स करणार आहोत ना?
आता मिक्स करून थोडंसं पाणी टाकूया. तर अशा प्रकारे आम्ही हे गोले तयार करून घेतलेले आहेत पिठाचं सर्व. आता आम्ही कसे बनवते ते बघूया.
तर चला मंडळी, आता बनवूया धपाटे थालीपीठ. मारूया धपाटे, चला.
घेऊन त्याला ओला करायचं आणि असं घ्यायचं काहीतरी पोलीपाट किंवा ताट वगैरे आणि त्या हे असे ठेवायचे आणि असे असे जायचं करत.
म्हणजे असे चपात्यांगतनीच करायचे. मित्रांनो बघा, नवीन पद्धत आहे. आपण कोकणामध्ये जास्त खात नाही हे, बाकी घाटावर वगैरे खातात ना?
हो.
हां, तर हे धपाटे लहानपणी अण्णांचे खायलेन खालेन होय तवरे. जास्ती काय नाटकं केली का अक्कीत घालूनशी मार खालोय. आता ये बायकोच्या हातचे धपाटे खाऊया आपण. आजची नवीन रेसिपी आहे मित्रांनो. देखा, लहानपणी धपाटे खाले, आईलो खेलूनशी पोरांशी हे केला का अण्णा बरोबर धपाटे द्यायचो आणि आताही बायको धपाटे करतात. खाऊया धपाटे आता.
आपण घेतलेले आहेत, त्याला गोले काही हे काढलेत, भोग काय
होल केलेत, भोके घारण गतनी, घारण गतनी.
होल केलेले आहेत. हां, ते आता असेच हे बघा, असं टाकायचे हे बघा.
चल मित्रांनो, चला बघूया आता धपाटे टाकले. धपाटे कपडा नाही झाला नाही धपाटे.
हे घ्या बघा कसे छान मस्तपैकी आले.
अरे वा, नवीनच काहीतरी आहे हे धपाटे. आता मावरा बिवरा आपण खाला चाललेला आहे, नवीनच दिसते. चला आज बायकोच्या हातचे धपाटे खाऊया.
नवीन नवीन खायचं असते, थंडी आहे.
आता काय तेल टाकलंस ना?
तेल टाकलं वरून.
वरून तेल टाकलं.
हॉटेलवाले तर बापरे किती तेल टाकते,
आपल्या घरच्या घरी कमी तेलामध्ये बनवण्याचा प्रयत्न करूया.
नुसते तेलात बुरवत आहे.
एक नंबर.
नाश्त्याला वगैरे खूप छान होत आहे.
बघा आता एक धपाटा टाकलेला आहे आणि उलटा केला त्याला, आणि दुसरा आपला कुलीपटावरती कपड्यांवरती तयार आहे आणि तो पण आता थोडं टाकणार आहोत. तर बघा मित्रांनो, आजची आपली रेसिपी काहीतरी अलगच आहे आणि आज खायला पण लय भारी वाटेल एकदम. बघूया आता त्याच्यासोबत चटणी काय बनवणार आहेस तू?
कोथिंबीरची चटणी बनवणार.
कोथिंबीरची चटणी, अरे वा, काय धपाटे वाटण एकदम करकरीत, वास पण.
अरे बाबा, धपाटे धपाटे.
धपाटे, ओके धपाटे.
अशा प्रकारे मंडळी धपाटे झालेले आहेत, म्हणजेच थालीपीठ. तर आता कसे झालेत ते मी ह्यांना सांगत आहे टेस्ट करायला, तर बघूया कसे झालेत ते.
चला तर मंडळी, धपाटे आता आपले तयार झालेले आहेत. काहीतरी युनिक रेसिपी आपली आजची. तर त्याच्यासोबत हिरवी चटणी आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि फुटाणे आणि थोडं मीठ हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे. तर बघूया आपण टेस्ट करून.
कसे झाले?
एक नंबर झाले, जबरदस्त एकदम. नाश्त्यासाठी एक नंबर आहे मित्रांनो, ट्राय करून बघा. इडली नाश्ता लय भारी आहे मित्रांनो, लाईट आणि धपाटे खाण्यात वेगळीच मजा आहे बघा. जबरदस्त स्पायसी चटणी, त्याच्यासोबत धपाटे. या मित्रांनो, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नवीन, नक्की कॉमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मंडळी, अशा प्रकारे आमचे थालीपीठ तयार झालेले आहेत. तर हे खातायत वो कसे झाले थालीपीठ?
एक नंबर, एक नंबर.
थालीपीठ बरोबर दही पण खाऊ शकता, चटणी पण खाऊ शकतात, आणखी सॉस पण.